नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sahyadricya Paulvata या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत हडसर फोर्टला भेट देण्यासाठी. तर आज आपल्यासोबत आहेत आपले नेहमीचे पार्टनर सुशांत,
नेहमीचे ट्रेक लीडर.
आणि इकडे आहे आपले प्रतीक शेठ, शेफ आपले.
हाय.
तर आपल्या ग्रुपमध्ये नवीन मेंबर ॲड झालेले आहेत. हे आपले मोठे भाऊ राहुल भावार्ते, इकडे आहेत वहिनी, नाव सांग.
हाय. अपर्णा.
आणि इकडे आपले नेहमीचे पार्टनर पुन्हा भावार्ते,
नमस्कार.
त्यांची खिडकी बघा.
ज्यांची असू दे रे.
गप गप.
चला ट्रेकला आता स्टार्ट करतोय आपण.
हडसर गडाला भेट देण्यासाठी तुम्हाला निमगिरी किंवा राजूर यापैकी एक बस पकडून तुम्हाला यावं लागेल हडसर गावी आणि तिथून तुम्हाला एक तासाचा ट्रेक करावा लागेल. ट्रेक हा दोन प्रकारे आहे, एक खुंटीची वाट आणि एक राजमार्ग.
काय रे, चला पटापट. पिशवी नाही का त्याला?
बस करतात.
पिशवी पाहिजे होती.
बॉटल ना पकडत आहे ना.
चला भावांनो, पटापट चला.
तू कशाला टाळ्या वाजवीत चाललाय? चल.
मजा.
तरी भरपूर दिवसांनी ट्रेक करायला घेतलाय ना सुशांत आपण.
नाही, खूप दिवस झाले आपला ट्रेकचा प्लॅन सक्सेसफुल होत नव्हता, पण फायनली
त्याच्या कोकण चढायनंतर किती वरती गेलता तुम्ही?
लास्ट ट्रेक कुठला केला होता आपण?
लास्ट ट्रेक आपण केला होता मला असं वाटतंय त्रिंगलवाडी, भर उन्हात.
त्रिंगलवाडी. त्रिंगलवाडी, हो, एप्रिल महिन्यामध्ये.
इकडून खालून
अरे यार, तिकडून जायचं होतं. माझं बुटलं कसं होतं. <laughs> ये.
अजून तसंच यायला पाहिजे होतं.
खालून सोपं आहे.
इथं बिना चपलाचं चाललं.
हा, ओम नमः शिवाय.
ओम नम शिवाय. वाटेत ही शंकराची छोटीशी मूर्ती आहे का काय? पिंडच आहे ना ही? ते शंकराची एक छोटीशी पिंड आहे. तिथून आपल्याला आता वर जायचे. खूप चिखल झालाय खूप. 10 मिनिटं झालेली आहेत आपल्याला.
इथं दुकानं पण लावायचं असेल ना?
हा असेल
जागा होती तिथे.
एका दुकानात.
असते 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 याशी गलपट्ट्यात.
अगं याच्या असं पाहिजे.
एक सीन कॅप्चर झालेले आहे तरी.
तर सुशांत, कसं वाटतं तुला? 15 मिनटं झाले रे आपल्या ट्रेकला.
खूप दिवसातून ट्रेक करतोय तो खूप मस्त वाटतंय आणि खूप थकतोय पण.
आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे, आनंद वाटतोय.
आनंदी आनंद.
रस्ता भेटत नाही, रस्ता भेटत नाही. आहे ना रे, इथून या ना.
अरे इकडनं पण भारी आहे.
अलीकड नाही आता ना.
होय. ह्यो कसं आहे?
सावकाश.
ह्यो मेन रस्ता आहे, आपण चुकीचा घुसलो.
अरे झाडातून तिथं
हे बघ.
या, असू दे आता, काय नवीन आहेत ना.
धर. धर ना तू.
अरे सुशांत,
एवढा घालता ये,
अरे एक एक पावत आहे असं झालं तू.
एवढी हाईट आहे.
ह्यो बघ रे मेन रस्ता.
अरे हे झाडाच्या तर घुसले.
अरे गणपती गडातला गेलो, तिथं मध्ये झाड पडला. बोलतो कसा काय येऊ? याच्या एक डँगामध्ये तो <laughs> पास झाला. आडवाच होता, मोठा होता ना.
तार सांभाळून रे.
तारा आहेत तिथं व्यवस्थित आहे. या अशा तारा आहेत तिथे, पाय दुखतात. ट्रेकला 20 मिनिटं झाले, हे असे उभे राहिले आमचे माऊली. तर काय वहिनी, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही घे.
प्रतीक हात कर.
तो बघ टॉवर बघ किती खाली गेला.
पायऱ्या कोणी इंग्रज तोडल्यात का? एवढा इतिहास नाही माहित आपल्याला या किल्ल्याचा.
युद्धांचा माहित होता काय? निघाल्या.
अर्ध्या तासानंतर रेलिंग लागलेले आहेत आपल्याला. मस्त दमछाक होते, पण काय मजा पण येते. हा इंदू शेठ, बसू दे थोडा वेळ. सह्याद्री दमवते पण आनंद पण तेवढाच देते.
फायनली आपल्याला पायऱ्या लागलेल्या आहेत. वरच्या दरवाजा जवळच आहे. चल. तटबंदी बुरुज, हडसर फोर्ट. चला. तर 21 डिसेंबर 2020 रोजी सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने किल्ले हडसरवरती लोकसहभागातून भव्य असे महाद्वार लावण्यात आले. हा आहे दरवाजा. दरवाजावरून वर आल्यावर असा व्ह्यू दिसतो आपल्याला. आणि आता इथून आपल्याला कातलात कोरलेल्या पायऱ्या लागणार आहेत. कातलात कोरलेल्या पायऱ्या लागलेल्या आहेत आपल्याला आता.
इथं दरवाजा आहे.
या गडाचा इतिहास म्हणजे असा आहे की पर्वतगड हे हडसर किल्ल्याचे दुसरे नाव आहे. सातवाहन काळात या गडाची निर्मिती झाली आणि नाणेघाटाच्या संरक्षणासाठी नगरच्या सरहद्दीवर हा किल्ला बांधला गेला. 1637मध्ये शहाजी राजांनी मोगलांशी केलेल्या तहामध्ये हडसर किल्ल्याचा समावेश दिसून येतो.
फायनली हडसर गडाच्या
पोचलो.
टॉपला आपण पोहोचलेलो आहेत. हे आहे इथे आपले राजमुद्रा, पाण्याचं टाकं आणि समोरचा नजारा एक नंबर आहे. फायनली आपण गडाच्या वरती आलेलो आहे. आता एक्सप्लोर करू कसं आहे ते. चला. तोफ आहेत बघ, तोफ. तोफ बघा, 1, 2 आणि 3 तोफ आहेत.
साई थोडं पुढे.
समोर मंदिर दिसत, मंदिर असं आलेलं आहे आपण. इथं पाण्याचे टाके. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बेडो. अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब. अरे वय झालं तुझं. काय टाका बघ किती मोठा आहे. कमानी टाक. शिव मंदिर, हडसरगड. हे आहेत आपले धान्य कोठार. तर ट्रेक करून झालेला आहे आता. सगळेजण बसले तिकडे आणि आपले प्रतीक सेठ भावार्थे मस्त चहा ठेवलं दुधाचा. तिळगुळ आमचे तिळगुळ भाई.
स्ट्रॉबेरी टाकली.
अरे चहा बनवलाय पण चमचा नाही, कप नाही, तर चहा प्यायचा कसा?
हे बघ रे, एक साईडने चहा, एक साईडने दूध. थोडं थंड होईल मिक्स.
का वाटतं चंदू तुला
अरे काय बोलणार, या अशी माणसं असल्या जोडीला कसं होणार?
चहा प्यायचा कसा? हे अशी आवडत आहे बघ.
हा करा माझ्यावर तुम्ही करा.
कप ठेवला खाली, कप ठेवलं खाली गाडीत,
बघ ना आचारी आचारी पण होती हो.
हे आपला तरुण दादा काहीतरी होतंय ना का?
चहा बनवला वरती आणलंय. हा कसा प्यायचा सांगा तुम्ही चहा?
चहा भारी झालाय.
थांब, पहिले याच्या हातावर आता
घेतला मी, वतला पण चाकला पण मस्त आहे.
नाही पाना इथं का नाही काय. हे बघ दिसतात पाना,
बॉटल कापा ती. कुठे बॉटल?
जा खालच्या जाऊन ये जा.
बाटलीला कसा कापशील?
त्या बघ, तुम्हाला सांगा तो चाकू आणा घरच्या, तो चॉपर.
बुऱ्या चाकू जाऊ दे, तू घरच्या खालच्या जाऊन ये, ते घेऊन ये जा.
हा ना चंद्र, ती बघ तिथंच गाडी आहे, ती बघ.
अरे उडी मारतो इथून. इथंच गाडी आहे. स्पायडरमॅनची वेब पाहिजे होती, लगेच आलो असतो.
एवढा भारी चहा गेलाय, कसा पिशील आता यार.
तसंच घ्या एक पातेली.
मॅगी पण आणले, पण चमचा नाही आणला.
त्या बॉटलचा दोन तुकडा झालाय.
ह्या असा हे बघ,
दोन बाटलीत होतील, एक पातेली आहे त्याच्यात पण एक जण पिईल, एक पातेली चार.
यो उरलेलं दूध तुमचा तुम्ही
साखर.
दूध उतार आहे, ये दूध.
दूध मस्त.
परत पोपट झालेला आहे. दूध तिकडे आहे, मी साखर घेऊन चाललो होतो. बघ
ब्लॉगरला बिना प्याता चढली.
मला बोलायला जागा नाही ठेवली, मी पाना कसं कप नाही, कप आणलं चंदूनी.
सूर्य
या बघा
यो बाई, ह्यो तर याच्यापेक्षा बावले.
एक नंबर. येता का मी?
चहा कमी भारी आहे मस्त.
बुकीला असते.
हा हा.
या बघा चहा, या बघा चहा, या चहा, या आमचा चहा बघा इकडं.
लय भारी.
हे ती पिशवी आहे ना, तिच्यातच टाकाय.
हो.
या अशी मजा असते व्लॉगला, तर तुम्ही बघत जा व्लॉग आपला मजा. आता चहा लागलच ना. अजून मॅगी आहे, मॅगी पण बनवू.
मॅगीत बघू आता अजून काय कांड होतात.
ए, तो कसा बोलतो तो बारीक तो आहे तो.
कोण?
तो तू कसा बोलतो?
सोन्या, सोन्या 50 50.
होणार.
अशा प्रकारे आपला हा व्लॉग सॉरी आपला ट्रेक इथेच संपलेला आहे.
तिकडं ना ते भिंत पायऱ्या त्याच्या या साईडला खाली.
आता जाऊ पुढे, आपण कुठेतरी थांबू, मॅगी बनवू, खाऊ आणि मग घरी, आणि मग आपण हा व्लॉग संपू.
250.
तर आता आलेलो आहेत आपण.
ओय धुना ती
ए
थांब ना,
आता आपण आलो डॅमला. जसं इथं मॅगी बनवू, खाऊ आणि घरी जाऊ.
भांडी घासतो रे.
चाललाय कुठं?
भांडी घासायला
भांडी कस
अरे वा,
कधीपासून एवढा?
सवय करून घेतो तो.
Good boy.
सवय करून घेतो सवय.
आणि इकडे चमचे बनवतोय आमचा पुण्य भाऊ.
चॉपस्टिक्स चॉपस्टिक्स
चॉपस्टिक्स काय असतं ते, ते बनवतोय.
काय रे, होत नाही ते.
असून त्याचं खाऊ कसं ते हाताने खाऊ ना, हात नाही का तुला?
असं गो ना.
तुला लावता नाही काय?
अरे फक्त एक बनव घाटलाला.
लावता नाही काय तुला?
कोणला काय लावला ना
लाव ना, घे ना इथं पडव.
दगड वगैरे.
मस्त आले ना.
या मॅगी खायला गाईज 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 गाईज.
बकऱ्या बघ, बकऱ्या बघ कशा येतात.
या बकऱ्या,
मागे कधी कधी
या बकऱ्या, अरे बकऱ्या
दे द्या.
अरे
घे चंदू घे.
चंदू खाऊन सांग जरा कसे झाले.
थांब जरा,
अय्यो माझा स्पेशल डिश आहे, एक्स्ट्रा विथ मसाला आहे तो.
थांब जरा.
अरे थांब, इथं नाही की डिश याच्या खाली. अरे त्याच्यात पकड.
बरोबर घेतो रे तू, नको.
तो करतो ना सुशा, त्याला अनुभव आहे.
काय स्वाद
भुऱ्या तो बघा, भुऱ्याचा तोंड, भुऱ्या तो आमचा.
आपला हात चमचा.
तू का अशी हातात घेऊन ठेवलं? तुला नाही भेटणार, तुला भेटणार नाही.
विथ एक्स्ट्रा मसाला आहे ती. असं काय भेटणार नाही. मी बनवले,
काय बनवलंय?
हे बघा मॅगी मीच बनवले. तो फक्त आता वाढतोय.
गायज खायला या तुम्ही, बघा जरा, बघा लजीज.
घे रे, घे ना आता. ठीक आहे, माझा एक्स्ट्रा मसाला विथ मॅगी.
ही माझी मॅगी आलेली आहे, जरा बघू.
तुझ्या निवडून चमचा.
तू काय आहे ना, तू घेतो जाऊ ना, मी त्याचं वाढून होते.
एक नंबर आहे उद्या. चांगली आहे चंदू.
पुरा टाक साईड साईडने घे ना.
लय भारी.
तर आत कुठे गेला ना? बस झाली
कुत्र्याने घाला रे ते.
का?
हेय.
हेच ते कप जे राहिले होते आपले, आता त्यांचा यूज होणार आहे फायनली.
वैतरणाला
बघा चहा
वैतरणाला कसं पवलं होतं थंडीत.
मीच घुसलो होतो आधी, तुम्ही येत पण नव्हतं. ही प्री वेडिंग मध्ये आलती ना, नाही तर कधीच.
नाही तर मजा आली असते.
मजा आली होती बा.
अशा प्रकारे आपला आजचा ट्रेक सक्सेसफुल कंप्लीट झालेला आहे.
हा.
तर चहा पिऊन डायरेक्ट घरी निघू. भेटू पुन्हा अशाच एका मस्ती भरे व्लॉग में.
साखर कमी आली. टाकत होतो मी, बोलतो नको.
Bye bye.